माझं नाव रमेश मुरलीधर वाजे, राहणार पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी मका लावल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी तणनाशकामध्ये याचा वापर केला, कीटक आपलं तणनाशकामध्ये याचा वापर केला. तो वापराचा रिझल्ट मला पी एच चांगलं बनल्यामुळं तर पूर्ण तण माझं नष्ट झालं. आणि त्याच्यानंतर मी पंधरा ते तीन वीस एक दिवसात नॅनो युरिया मकाला मारल्यानंतर त्याला काळुखी पूर्ण आली आणि माल पण एकदम ताट चांगलं झालं आणि मालाची क्वालिटी पण व्यवस्थित झाली. त्याच्यानंतर आज दीड महिन्याची मका झालेली आहे. दीड महिन्याच्या मकामध्ये नॅनो युरियाचा परत कीटकनाशकामध्ये मी वापर केला आणि त्याचा पण रिझल्ट मला चांगला मिळालेला आहे. आम्ही प्रत्येक वेळेस या कीटकनाशकामध्ये याचा वापर घेतो. हे पन्नास ते साठ मिली आम्ही पंपाला नॅनो युरिया घेतो आणि रिझल्ट पण आम्हाला चांगला मिळतो. त्यामुळे नॅनो युरिया हा प्रत्येकाने वापरावा ही मा माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि नॅनो युरियाचे फायदे पण भरपूर आहे, हे सर्वांनी जाणून घ्यायला काय हरकत नाही. आम्ही प्रत्येक मालामध्ये आणि फुलोर असो, कोबी असो किंवा तांबाटे असो, प्रत्येक मालाला आम्ही नॅनो युरिया हाचा स्प्रे दिल्याशिवाय राहते नाही आणि आम्हाला रिझल्ट पण चांगला मिळतो. ही सर्वांनी वापरावा ही माझी सर्वांना कळकळीची विनंती. धन्यवाद.